पंचायत समिती भोकरदन या ठिकाणी बी डी ओ साहेबांकडे आलो होतो, कारण पारध अ, बुद्रुक या ठिकाणी पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत रस्त्याचं काम चालू आहे आणि तेथील अ, नागरिक या ठिकाणी निवेदन घेऊन आलेत. त्यांचं असं म्हणणं आहे की गावातील जो रस्ता चालू आहे त्या रस्त्याची उंची ही जास्त झालेली आहे आणि ही जर उंची कमाई कमी करायची असेल किंवा काम व्यवस्थित करायचं असेल तर तिथं खोदकाम व्हायला पाहिजे होतं आणि खोदकाम करून नंतर त्या ठिकाणी ते काम व्यवस्थित व्हायला पाहिजे होतं, परंतु खोदकाम न करता त्याची तशा त्या पद्धतीनं ते काम झालं आहे आणि अ, उंची जर जास्त झाली रोडची तर त्या ठिकाणी ते पाणी लोकांच्या घरामध्ये जाण्याची शक्यता आहे आणि तसं होऊ नये, लोकांच्या घरामध्ये पाणी जाऊ नये यासाठी एखादा लेअर कमी करून आहे, चांगल्या पद्धतीचं मजबूत लेअर त्या ठिकाणी टाकून त्या घरा त्या रोडची उंची कमी करावी अशी विनंती करण्यासंदर्भात या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तरी आम्हाला अपेक्षा आहे की त्या रस्त्याची हाईट कमी करून तेवढी का.